भाई हमारी याडी पिंकू भाई सुमला राठौड़ याडी आपे न आते ती छोड़ देन चलेगी आथे तीज कोनी नगरी कोनी तालुका छोड़गी जिला छोड़गी सारी जग छोड़ दे तानी गन सोयरा धारा नाती पोत सदीम छेड़ते तानी दादे ता ती डगर गिया आज आपले राठोड पुरिवारी फ्या रो डोंगर कोसळ गो आज चौदा आज चौदातन वेगळे बेटा चार बेटा बळीराम सोमला राठोड बाबू सोमला राठोड किशन सोमला राठोड आणि सुंदर सोमला राठोड चार बेटा बेटी एक बेटी आज एक पांच बेटा रो परिवार रे थई ननकेसे परिवारे में थी याडी आपण छोड़ देतानी चलेगी वाह कृतारी के राज एक दुखे रो डोंगर कोसोगो आज दुःख दूर करे सारवाज अबो हरि भक्त परयन केरवाड़ी कर उत्तम जी महाराज वो सुद्धा ये जागे प्रिया होगे आणि हमेन सुद्धा हक मारे जे वेळे आवाज दिने वो आवाजीर में हम सुद्धा ये जागे पाऊगे आपां हम, मारो गुरुरीय अतर हमारो प्रभु माजी पर प्रभुजी महाराज अब वरुण हमारो ना तो खूब काही किन रुस पण ना वन कई वाटा कोनी वन मालम कोनी रा हाँ वो उन्हें देख लेते हाँ हमार मामी पूजा भाई जे जत्सनी मर मामी जो करता नहीं हमारो वतर दी ढोकरा ये वाली कोडगाली नान बेस दी ढोकरा वते बेसगे गये जो को उन्हें रुफा हंगी हमार प्रभुजी महाराज गुरुवरिया नातो काढेल कोणी कुरच नाते निकला कतो हो बंबाई का निकला फुप्पाग कते ही अरे नातो माई आवे कधीतरी कथे तरी गोताळो निकलज पण कधीतरी लोही पाणी कधीतरी गुतारोच करतानी केनक्यार माया गुतागीजकोस वा, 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 वा. माया सारू म्हणक्या फररोज आणि जत काही गुतागोज म्हणक्या जत काही अडकोच म्हण की मायार मय गुता गोज कोच करता वादा वेळ न लेता मजपा मराशी काय थोरपण पाहिजी वान पाहिबरी पाहिबरी मग काही बोले वाढव छू जादा वादा जो जो आपणाशी ठावे तो तो इतराशी सांगावे हात्री मार अवकाच बापू आणि शाने करून सोडावे मार अवकाच शेनी मग शाने होऊन जावावे हेच मारकन काय शाने करुणी सोडावे ही मारा अवकात सेनी मग नाणक्याच तर मारपेक्षा खूप काही वरिष्ठ तम एक पग सोन तर मार पगेरो चप्पल मचू करता हे के नाच एक नाणक्या सो हे जागे फ्या तांडेर या नाही करबारी पुढारी सरपंच पोलीस पटल्या तंटामुक्ती अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव उपसचिव ग्रामसेवक माझी आडी बाब काका दादा मामा नाना नाही करबारी

लाल महाराज जय शांती माधु श्री जय

रूढी रूढी आजो सय मर्या मालू लागो भजन माया बारे बारे हे मर्याू लागो भजन रुडी आयो सया मर्या मा <page> બારે બાર ધ્યાન લગાવું મર્યા મા બે આડુ લાગુ ભજને માને કઈ મોટપણે વાત છે નહી હા હા येर माय काई त मन मोट पण कीदोक मजे काई मनमोट पण कोनी आय वा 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 पण आजे ती खरखर खर, -खर वात छे स्टेज पर हमें बोलतो हाव छ की आज एक पच पाचो दाडो छ हाव अन राते न हम घुसनी रा कर्नाटक एर माई वो जागे पर सुनील चव्हाण रा आवडा आवडा आकादो हावडा आकादो ओन बोलता बोलता आवाज सुद्धा ढकर गो हमारो जयकूर छे अ वन मळगोली ज्ञानी से ज्ञानी मिला तो वही दो दो बात धोई दो दो बात हां अन गधे से मी गधा मिला तो मिली दो दो ला अब काही करे वासावन हां अन वो कर्नाटकेर मै असो भाग से सा महाराज असो भाग से अन आवडा भगड बोल से वत क्या हुंदर शब्द देर हमें बोल उठ लागच अन जर नजर जर बोले ग ई महाराज ज न ओके पचे वो तो महाराजल ना केर अर जैसा भेद वैसा देश कळूज लागे हा मेन पण जसो वसो करेन दीजे आपण चरे हा बाच गो करतानी तरी भी आज जसो काही शिवा भाया याडी जगदंबा मरियामा श्यामराव बापू

ए मी नाही माझ्या बळे बोलत भगवंत वाचा त्याची वाचा त्याची हा ए जगदंबे तू बोला। बोल जिगेल बोल रेचा तू चला रिची केल चाल, चाल जा तार भरुसे गाडी गाडीची या करताळी केल हम चाल, चार। चार। के चाल जा हम करताळी केल हाम चाल रे एक शवाब है जर जलमेन न लाविया हमन काही भजन कळ हमन काही वाजा कळ कोणी कळे होळो करताई किंतु बार-बार वंदन करचे आई मरया मां तो हमार आ भजनेर या जो भजनेर मैया आ, आ आलू आलू। लागे ही। या जो अतुर आळू लागतो नाळू लाग हे गाला या काले दिव जलशोरा जा <Normous earth> <Gly> জানু গাহী বাজে দো

ज्ञानेश्वर माउली पेली वीर मई कहगो गो ओम नमो जी आद्या वेद प्रदीप आद्या जय जय स्वात्म रूपा देवा तुझी गणेश सकल मती प्रकाश मुने निवृत्ति दासु आओ तारी जो आओ सारी जो जी को कौन को ज्ञानेश्वर माउली पेली वो वीर मई लगो भगवंता तार नाम वर्णन की दो वन सुधा गणना वेई कोनी मोती का हाँ हावे या आदू

साधू संत जपी तपी ऋषि मनी वर्णन केले हा पण गणना पण मोती काय वात हा हो हा तमहामे ते वात हेनी हो कोणी व्यवहार हा हे भगवंत है प्रभु वा वा एक गणराया है बोल बालक दुपारी दुगारी हा

मोटरसायकल ये हा तार मामा लामेलो गताईला गाजाई नी हा मोटर घताईला गाज आई रातेन ले गतो गाडी कणस फोर व्हीलर पण तार मामा फोर व्हीलर रेशिवाय जाई नी मार मामा फोर व्हीलर रे शिवाय जाई पुणसो मार उत्तम मामा उत्तम मामा कोणी नाम देव मामा मत हे हाँ? वर नामच म्हटलं रे आज एक गेली का उ साक्ष घालच गल मै घालन लायजो आज हा मामा बणjer मस्त जोड छे देख बेटा केरोस कई केरो छे बेटा आउ मन बेटाज कचर कनाई मी और कई चली हा पण मामा असो एक बात वेगी कई आ स्वाद वेगी कई पक्कु हां मामरी जा नकू बाप गुत्ता खाई जा वो बोलता बोलता मामा शब्द दे शब्द शब्द वेगे कई सांभळे लोग हावे अब केन ध्यान से केन ध्यान छेने हां कई को

वन भजन कळको अन जको काही रकाडो कोणी जन कळो कोणी हां हं देख मामा हा जरा संभाळन बोल हिसाबे ती गाडी चला लेऊ गाडी चला हां चलाव आ गाडी चिरशेरेच कर लायसेनेच आज मोदी लायसेने बीकर गाडी चलाय देरो चल दे रोज काही बापा आ हां हं जर्जुल रस्ता देन्हा को ते हिसाबे ती गाडी चलाव गाडी ठोके झोके ती गाडी झोके झोके वाडी तीन टुकडा आहे वे तीन टडा वे मामानक्याचा तर भाळजो आयो तर भाळजो आयो काय काय आयो बाला

एकदाड खपायस तू तूस एक जण जरी हम जरी काही वेजायली दोन एक जीवने प्रियास, एक प्रियास हा म्हणजे एक चरणे प्रिया फुकाय नवा हम ई ओवडी बाबड म एवढी चू कॉले हा पण आश्वा जीव चाली दे एक बी सन जरी जायली बापू एक बी सन हा आकाडी आहेत पंचमी आहेत दसराव आहेत राखी पौर्णिमा आहेत पोळा आहेत पण काही बी आहेत हा अवडाच कोणी स्टेज भुब्रन के रोज 70 वात्स नरेंद्र गादी शोभहेर गादीज खोटो कोणी बोलरो हा और सके साळेन करिये न कळिये पण म्हण एक तरी फोनवर मना हां हां आवे कसे वास वास प्रेम <laughs> प्रेम द्यावा हा प्रेम प्रेम द्यावा प्रेम हाची जगाचा विसावा जगाचा इसावा वा। मन क्या प्रेम लागस हा प्रेम म्हणक्या र प्रेम कधीतरी एक गुता गुतागो करेम हा प्रेम करता केन फक्त एक फोन तार बिघर एक सण जर तो मग तार बिघर कर मी निकच आणि मन जरी आठवण अवगी हा मन मार आंगाड्या मार सक्के भेनो कोणी मानव मग

मनक्या जन्मेर मै मनक्या जना काई जन्मोनी मनक्या देख तरीके सहित हा डेट वर टाइमिंग सहित हां आणि करने सहित महाराज हां करने सहित लका निमित्त सहित हां वर वेळ का कोणस्तो निमित्त हां पूरी पूरी आपण हिस्ट्री लक्कन आपण जन्म मूळो लकोस वाह वाह आपण पूरा कारणे सहित लग्ता आणि सहित लक्कन टाइमिंग मन आपणे जन्म मुळो जो कोच आणि आपणे कई भगवान तेन कतरा भी को देव देव मारना को कचे का चागा? देव ने कच काई कई कच कई प काई लागो छे फक्त निमित्त याळी कुमरी तेन काई कारण लागो बी हा आजा हे गो अब ऑक्सिजन भी गो डगर गो ખાને વાલે તમારા અન્ન સંપો આતે તમારે રેણુ સંપગો જગે મયથી અને આતેથી તમે આતમ જાણવું લાગે છે जीवनेर माय मनख्या ने जीवनेर तारीख लकन जत्रा दन आवेर छाप जगेर छा वतरा दल मळगो जो को वतरा दनेर माय करलो तम हमार काई विश्वास हारो पान पीळे पाने नासो पिळो पार उपराती पडो जना हारो पान हासा रे रे केला गो तूप पडो जना पिळो पा हारो पान पिळो पान केला गो वेडो अरे आज म पड रो छू पण सवार तार सुद्धा नंबर हो जागे बरे छ हा फड जाए बाळा सार आपण काही रे बाळ कोली हा भरली आणली पाचाची फटकल फुटेल काचाची वाँ वाँ। काचेर भरणीचे एकदम खटको फुट जाय आवाज फुट जाय हा रे वाते परदिया ले जावच मो जाहे गामी जेनी बिजागणगु दे रे चले दे

अबदे बेलेंस रेतो अब जाय पिजा ती मोत फरजाये फरजाये कई को कोनी आत्या ती कोई कमीत कमी माळे का में लगा संपती कमालो संपति कतरी सम्पति हेतो वो संपति ती मळ जाय जीवन मळे नी मळ जाय जीवन मळे वाळो शनि जीवन ए जेवल शनोक शनी करावा विचार अन तरव्या पार भाऊ शिंदुख वा वा साधू संत मग कोणी मार खिसे माहिती करो एक एक शेनरो विचार करो शेनेरो केवढी गे प्रभू महाराज प्रभू महाराज जरा तम समोर आण बसोहात या तुम आडमा आडमा हिडे म्हणजे हामेर काही वाटरोच की महाराज हमार काही बघो दोस कुणकुंटाने बाटी घाल बघ म्हण कि समोर बसव शनोक शनी करावा विचार अन पार भाऊ शिंदू कच एक शेनारो विचार करो जीवनेरो मन्क्यान जीवन आसो मलोजनी, जी कोटी न ती जीवन मल जा कोणी पिसा कत्राई दवा खाने भरना को वती जीवन मले नी, नी।, नी। पण तमार टाइमिंग ती जीवन वालो वळो मझे वाळू वालू चारी वडी भावा की रिपेजा आई पडी हेरी यारी रिपा जललेगी आखिर्यते का ताये हामीजे नी भीजागाना गोदे दिले जावाचा ताये कामीजे नी भीजागाना गोदे राए ये शरी वारी किरी भेजा माई बोल माई पड़ी हेरी

थांबलो नी हा हा हमजाय काय पळय ती थैमे नी करण केस आले देवाची छ मना येथे कुणाचे चाले ना भगवंता और मलेरबाई आव जाय जको करे हो काही मांगेवाचा काळा चिया उडी पडेल बा जेव्हा सोडविना देव्हा माहे बाप राजा देशाचा चौधरी पार्टीची भयण भले भले सोय रे के दिन उतर मामा मार मामा केगो हां कोण चढाय हलो चपलेन देख कोण चढाय वालो छ हां मारो, मारो के रे छ अरे मारो कोई छेडी ई चक झूटो पसारो झूटो पासारू ई गर्गेलो मारो हां ई खेतगेरो मारो ई बळद के, या या के मार काई छ तमारा हां काई छे रे एक रुपया आपण एक वेळ जाहिर वेळेस सेली हां करदोरा तोडस करदोरा देख बरोबर छ बापू हा कडजोरा तोळ हाकच हा ते मारी अंगटी जरी चांदीर अंगठी हणतो तो इ काळच अंग काळलच काळ चांदीर अंगठी काळच दे रे हा मेन के ना काळलच के रे चुनी काही हा मरजारेचा काही रे <laughs> वा भले तू काही बद बोल आज बोले जरो कोणी बोल रच कोणी अब तार काका आवगीच के ना आता आपलो मत बोलेस <laughs> मार तरी मामा हेणुज नी हो हावय हां

मार मोटो मामा मार जीत कर जावच च हा ये मार मामा च घना खर जा छ आणि खो खोटो कोली घण नथी मामा कोनी मार ये घळे कनेर मामा हाँ। हाँ। कनेर म्हणजे घरे मा झेल जो कतो तू का बोल दे जी बोल मत पण जीवो ले मोडो चा आपडो छे आपणो काई छे

एकू भाजी एकदन जाणू दूर भाई मे जीवने देवन जीवन बिता जाऊ वाटे गाईला जाऊ राय दाई गाईला अतरा बोलते हुए आपो टाइमेर मेरे बंधन सर आज एक कई हरि भक्त पर है ना मिले जहाँ मर मामा सिरी वो सुधा चप्पर करती अमृतों